महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रेम व्यक्त करणे रोमिओच्या आले अंगलट, पब्लिकने चांगलेच चोपले. अल्पवयीन मुलीसमोर प्रेम व्यक्त करणे एका रोमिओला चांगलेच महागात पडले आहे. महेश लोखंडे असे रोमिओचे नाव असून त्याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती कळंबोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम यांनी दिली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कळंबोली येथे राहणाऱ्या एका बारा वर्षीय मुलीला महेश लोखंडे हा मागील दोन महिन्यापासून सतत त्रास देत होता. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यानंतरही आरोपीने पीडितेला त्रास देणे सुरूच ठेवले. अखेर त्रासलेल्या तरुणीने ही बाब आपल्या कुटुंबियांना सांगितली. शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी आरोपीने मुलीची छेड काढत मला तू आवडतेस असे सांगितले. यावेळी मुलीच्या मागावर असलेल्या तिच्या वडिलांनी याबाबत महेश लोखंडे याला जाब विचारताच तरुण पळून गेला आणि एका दुकानात लपून बसला. याबाबतची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल होईपर्यंत घटनास्थळी संतप्त नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेताच संतप्त नागरिकांनी पोलिसांसमोरच आरोपीची चांगलीच धुलाई केली. बदलापुरात घडलेली घटना ताजी असतानाच कळंबोलीमध्ये घडलेल्या घटनेमुळे वातावरण तापू नये यासाठी कळंबोली पोलिसांनी तत्परता दाखवत आरोपी विरोधात तात्काळ गुन्हा दाखल केल्याने कळंबोली पोलिसांचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.